शहरात रस्ता होतो, हे लई वर्षाची आमची प्रतीक्षा होती, व्हायला लागले, अतिशय छान गोष्ट आहे. पण काय प्रॉब्लेम झाले सांगतो, त्याला पर्यायी मार्ग नाही. हा रोड असता तर काय तर करता आला असता. याला वाहतूक करायला एकच रस्ता आहे. आता तुम्ही आता आमची 26 तारखेला, हे 20 तारखेपासून पब्लिक यायला चालू होते आणि जर त्याच्या आधी हे जर अशी परिस्थिती राहिली तर गडहिंग्लजमध्ये लई वाईट परिस्थिती होणार आहे. तर लाखाच्या घरात तेवढा यात्रेला पब्लिक असते. मग आमचं म्हणणं काय, आता जिथपर्यंत तुम्ही खोदलाय तिथपर्यंत तुम्ही रस्ता पहिला सगळा पूर्ण करून घ्या, त्याच्यानंतरच पुढे एक फूट पण काय खोदायचं खोदा, नसेल तर याच्या पुढे जर खोदा लागला तर आम्ही गावाचं पूर्ण काम बंद पाडणार. हे तुम्हाला आम्ही सांगून काम करायलोय. तुम्हाला अल्टिमेट द्यालोय आम्ही, ज्या ज्या ठिकाणी त्रास असेल तिथे तुम्ही हे रेग्युलर गटर करू नका. साईड वॉल जाड पाहिजे, वरचं जे कॉन्क्रीट वरताय तिची जाडी पाहिजे. हे 8 mm 10 mmचं स्टील अजिबात चालत नाही, त्याला 16 mm स्टील बार वापरून तुम्ही हे करायला पाहिजे. 20 तारीख तक दोनों साइड पूरा हो जाना चाहिए. आगे अगर गया तो पूरे गांव का रास्ता बंद करके छोड़ेंगे, चलने को नहीं देंगे.